नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण कच्च्या आंब्याची एक छान अशी रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी या ठिकाणी मी एक कुकर घेतलेला आहे आणि त्यात खाली पाणी घालून घेतलेलं आहे. आणि एका भांड्यामध्ये आपण आता ह्या ज्या कैऱ्या आहेत तर ह्या छान कडक अशा कैऱ्या मी घेतलेल्या होत्या, पण 2-4 दिवस राहिल्यामुळे त्या थोडासा पिवळसर रंग त्याला आलेला आहे. तर अशा ह्या ज्या कैऱ्या आहेत तर ह्या मी त्या भांड्यामध्ये पाणी न टाकता कुकरमध्ये टाकून 2 शिट्ट्या त्याला काढून घेतलेल्या आहे. ह्याच आंब्यापासून पण ह्या आंब्यापेक्षा थोडं जास्त कडक असलेले असे जे आंबे होते त्यापासून मी साखर आंब्याची रेसिपी याआधी टाकलेली आहे, तरी आपण ती सगळ्यांनी नक्की पाहावी. आता या ठिकाणी आपण कुकर उघडलेला आहे आणि कैऱ्या सुंदर अशा छान नरम झालेल्या आहेत. तर ह्या काढून आपण थोड्या थंड करून घेऊया आणि त्याचा पल्प जो आहे तो संपूर्ण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आता संपूर्ण पल्प मी या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि साधारण तो अर्ध्या भांड्यापेक्षाही थोडा कमी आहे, किंचित असा कमी आहे. त्यामुळे त्याला अशी बरोबरीची साखर मी या ठिकाणी घेतलेली आहे. आणि आता या ठिकाणी आपण ही साखर मिक्स करून घेऊया. त्यामुळे काय होईल की साखरेला पाणी सुटेल आणि आपल्या गॅसची सुद्धा त्यामुळे बचत होईल. आणि थोड्या वेळ त्याला ठेवून देणार आहोत की ज्यामुळे संपूर्ण साखर ही त्या पाणी सुटेल त्याला किंवा त्याचं पाणी होईल. त्यानंतर आपण हे मिक्स केलेली साखर आणि गर जो आहे तर हा मिक्सरमधून काढून घेणार आहोत, कारण या पल्पमध्ये थोड्याफार गुठळ्या वगैरे असतात. तर एका मोठ्या भांड्यामध्ये आपण हे मिक्सरमधून केलेलं मिश्रण जे आहे बारीक केलेलं तर ते हे टाकून घेणार आहोत. आणि या ठिकाणी तुम्ही याचा रंग पाहू शकता.
आता हे भांडं आपण गॅसवर ठेवलेलं आहे आणि सुरुवातीला थोडं मोठी फ्लेम असली तरी चालेल, पण त्यानंतर आपल्याला मंद आचेवरच हे संपूर्ण जो जाम आहे आपण करणार आहोत तर हा करून घ्यायचा आहे. आणि सतत याला हलवत राहायचं आहे, नाहीतर थोडं बुडाशी लागण्याची किंवा खाली थोडं जळण्याची शक्यता असते. आता या ठिकाणी आपल्याला साखरेचं पाणी होताना दिसत आहे आणि आपला चमचा हा सतत आता हलवत राहिला पाहिजे. अशाच कमी वेळात आणि कमी खर्चात बनणाऱ्या रेसिपीज मी माझ्या चॅनलवर दाखवत असते आणि सीझनेबल जे जे आपल्याला अवेलेबल असते तर त्यापासून नक्कीच आपण असे टिकून राहणारे पदार्थ करू शकतो आणि आपल्या सगळ्यांच्या आरोग्यासाठी ते खूप छान राहतं. आणि किंचित असे पिकल्यामुळे या जामचा कलर अतिशय सुंदर येतो आणि तो वर्षभर टिकतो, मुलांनाही खूप आवडतो. आणि आता पहा तुम्ही, साखरेमुळे त्याला छान अशी चकाकी या जामला आलेली आहेत. अगदी पूर्ण रंग हा त्याचा पालटलेला आहे. आणि या ठिकाणी अगदी काचेसारखा हा तुम्हाला जाम दिसत असेल. तर जवळजवळ आता आपला हा जाम तयार होत आहे, म्हणजे तसा तयार झालेला आहे, पण थोडासा थिकनेस त्याला यायला पाहिजे म्हणून आपण थोडं अजून उकळून घेणार आहोत. आणि या ठिकाणी आता विलायची पावडर मी यामध्ये घालून घेतलेली आहे. अगदी म्हणजे मोजकं साहित्य या जामला लागतं आणि आपल्या डोळ्यासमोर घरी बनवलेला जाम तर विचारूच नका, म्हणजे अगदी डोळे झाकून आपण छान विश्वास ठेवून मुलांना देऊ शकतो. यात प्रिझर्वेटिव्हचा सुद्धा आपण वापर केलेला नाही आहे. फक्त साखर, आंब्याचा गर आणि थोडी विलायची पावडर, बस या तीन साहित्यामध्ये आपला हा सुंदर असा जाम तयार झालेला आहे. आणि फ्रीजच्या बाहेरसुद्धा तो 7 ते 8 महिन्यापर्यंत छान टिकून राहतो. आता आपण हा जो जाम आहे तर हा थोडासा प्लेटमध्ये टाकून बघूया.
त्याला थोडं थंड आपल्याला होऊ द्यायचं आहे आणि ते थंड झाल्यानंतर आपल्याला बघायचं आहे की तो थोडा घट्ट झालेला आहे किंवा नाही. तर हा छानपैकी घट्ट असा हा जाम झालेला आहे आणि तो अगदी पटकन असा पसरत नाही आहे. यावरून आपल्याला समजते की हा जो जाम आहे तर हा आपला तयार झालेला आहे. आता या ठिकाणी आपण आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि यामध्ये थोडा कडक एखादा आंबा असेल तर त्याच्या थोड्या गुठळ्या राहिलेल्या आहे. मिक्सरमधून काढल्यावर सुद्धा त्या थोड्या राहिलेल्या आहे. आणि आपला जाम हा सुंदर ट्रान्सपरंट असल्यामुळे त्या पटकन दिसत आहेत. त्यामुळे मी ज्या थोड्या 2-4 गाठी आहेत तर त्या अशा चमच्यानी वेगळ्या करून घेत आहे किंवा काढून घेत आहे. आणि ह्या जामला, या मिश्रणाला आपल्याला छान थंड करायचं आहे, रूम टेम्परेचरवर येऊ द्यायचं आहे. आणि त्यानंतर थोडं मोठ्या तोंडाची जी बॉटल असेल तर त्यामध्ये आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. आणि लगेच आपल्याला याचं झाकण लावायचं नाही आहे, तर जवळजवळ 12 ते 14 तासापर्यंत आपल्याला ही बॉटल तशीच ठेवायची. पातळ कापड आपण याच्यावर झाकला तर चालू शकते आणि त्यानंतर तो सेट होतो. आता किती लिक्विड आपल्याला दिसत आहे, असा पातळ असा, पण नंतर तुम्ही पाहाल की छान असा घट्ट आपला हा जाम झालेला आहे. आणि अशी माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचसोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन नक्की दाबा. त्यामुळे जे नवीन व्हिडिओ येतील तर त्याचं नोटिफिकेशन आपल्यापर्यंत लवकर पोहोचेल. आणि आपल्याला ह्या दोन्ही बॉटल आणि हे जो डब्बा आहे तर हे आपल्याला तसंच ठेवून द्यायचं आहे. थोडं कापड वगैरे झाकून घ्यायचं आहे. आता हे छान थंड झालेलं आहे आणि आपण पाहू शकता की सुंदर असा हा जाम आपला सेट झाला आहे. अगदी पातळ आपण लेअर काढली तर किती ट्रान्सपरंट, अगदी काचेसारखा आपल्याला हा जाम दिसत आहे.
आणि रंगही पाहू शकता, कोणताही रंग न टाकता किती सुंदर रंग आपल्या ह्या जामला आलेला आहे. तर अतिशय दिसायला सुंदर आणि चवीलासुद्धा तितकंच सुंदर असा आपला हा मँगो जाम तयार आहे. तर हा जाम आपण पोळी, पुरी किंवा ब्रेडवरसुद्धा लावून खाऊ शकतो. पोळीवर छान असा स्प्रेड करायचा आणि छान रोल करून तो खायचा. अतिशय सुंदर असा लागतो आणि ह्या थोड्या पिकलेल्या असल्यामुळे खूप आंबटपणा त्यामध्ये नाही आहे. अतिशय सुंदर आणि सुमधुर असा हा आपला मँगो जाम तयार झालेला आहे. आणि याच्यावर थोडं साजूक तूप घालून जर मुलांना दिलं तर मुलांना अतिशय हा पदार्थ आवडतो. धन्यवाद रेसिपी पाहिल्याबद्दल.